नमस्कार. आज आपण भुताटकीचे 3 वेगवेगळे सत्य अनुभव ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अनुभव क्रमांक 1, अक्षय बचाटे. ही घटना मार्च 2013ची आहे. मी अगदी लहानपणापासून माझ्या आजी आजोबा, मामा आणि मावशीसोबत राहायचो. माझ्या आईवडिलांबरोबर अगदी कमी राहिलो असेन. मामा आणि माझे अगदी चांगलेच जमायचे. आमचे नाते एखाद्या मैत्रीसारखे होते. आमचं घर म्हणजे एक मोठा वाडा होता आणि समोर भलं मोठं अंगण. काही जुने लोक म्हणायचे की खूप वर्षांपूर्वी आमचं घर होण्याआधी त्या भागात एक स्मशानभूमी होती. पण मी तशा गोष्टींकडे लक्ष द्यायचो नाही. त्या वर्षी मामाचं लग्न ठरलं होतं म्हणून मी खूप खुश होतो. त्याच आनंदात त्या दिवशी आम्ही नाईट आऊट करून एन्जॉय करायचा प्लॅन केला होता. दोघीच असलो तरी आमच्यात भरपूर गप्पा रंगायच्या. मी संध्याकाळी जाऊन कोल्ड्रिंक वगैरे घेऊन आलो. आमच्याच घराच्या अंगणात बसणार होतो, त्यामुळे काही काळजी करण्यासारखं कारण नव्हतं. जेवण आटोपून वगैरे आम्ही टेबल आणि खुर्च्या अंगणात घेऊन आलो आणि आमच्या गप्पा सुरू झाल्या. आणि मामाने बोलता बोलता भूतांच्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. मीही त्याचे बोलणे अगदी मन लावून ऐकत होतो. नंतर त्याचे सांगून झाले की मी ऐकलेल्या काही गोष्टी त्याला सांगत होतो. रात्रीचा 1:30 वाजत आला होता, पण आमच्या गप्पा सुरूच होत्या. मामाने कोल्ड्रिंकचा शेवटचा घोट घेतला आणि ग्लास खाली ठेवला. तो अचानक एकदम शांत झाला. माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागला. मी त्याला काही विचारणार तोच मला जाणवले की तो कसला तरी आवाज ऐकण्यासाठी शांत झालाय. मीही काही न बोलता त्या आवाजाचा कानोसा घेऊ लागलो. वातावरणात अगदी स्मशान शांतता पसरली होती. आमच्या घराच्या मागच्या बाजूला घुंगरांचा आवाज ऐकू येऊ लागला. तसे मी मामाला म्हणालो, चोर वगैरे आले असतील, ती कुऱ्हाड घेऊन चल, आपण बघून येऊ नक्की कोण आहे ते. पण त्याच्या चेहऱ्याकडे पाहून असे वाटले की तोही बराच घाबरला आहे. तो लगेच काहीच बोलला नाही. पण नंतर त्याने कसला तरी विचार केला आणि म्हणाला, आपण जर आता तिथे पाहायला गेलो तर पुन्हा परत येऊ शकणार नाही, कारण आज अमावस्या आहे. मामाचे बोलणे ऐकून माझ्याही मनात एक अनामिक भीती निर्माण होऊ लागली. हळूहळू तो घुंगरांचा आवाज वाढू लागला होता. मी लहान असल्यामुळे लगेच मामा मला घरात घेऊन आला.
जास्त काही चर्चा न करता आम्ही दोघेही अंथरुणात जाऊन झोपलो. मला तर काही वेळा झोप लागली, पण जेव्हा मला अधूनमधून जाग येत होती तेव्हा मी पाहिले की मामा जागाच आहे. कदाचित त्याला काळजीपोटी आणि भीतीपोटी झोप लागत नव्हती. रात्री साधारणतः 3च्या सुमारास एक कर्णकर्कश किंचाळी ऐकू आली. तसे मी तडकन उठून बसलो आणि माझा मामाही दचकून उठून माझ्याकडे पाहत होता. ती किंचाळी ऐकून असे वाटत होते की कोणीतरी वेदनेने कळवळत आपल्या जीवाची भीक मागते. मी जाऊन सगळ्यांना उठवलं. आम्हा दोघांनाही भीतीने घाम फुटला होता. ती रात्र आम्ही कशीबशी काढली, पण तो घुंगरांचा आवाज, ती किंचाळी हा नक्की काय प्रकार होता हे आजपर्यंत काही कळू शकले नाही. अनुभव क्रमांक 2, रोहित पाटील. ही घटना माझ्या वडिलांसोबत घडली होती. तेव्हा ते अगदी लहान, म्हणजे साधारण 12 वर्षांचे असावेत. त्या काळात TV वगैरे काही प्रकार नव्हताच. त्यामुळे मनोरंजन करण्यासाठी सिनेमा बघायचे म्हटले तर वर्षातून 1-2 वेळा जत्रेमध्ये पाहायला मिळत असे. त्यासाठी सुद्धा पलीकडच्या गावात जावे लागायचे. दरवर्षीप्रमाणे त्या वर्षीही ते सिनेमा पाहण्यासाठी पलीकडच्या गावात जाणार होते. पण त्या रात्री अमावस्या असल्याने आजी त्यांना पाठवायलाच तयार नव्हती. आजी त्यांना समजावून सांगत होती की आज अमावस्या आहे, त्या गावात जाताना पूल लागतो, तिथे कोणी भेटले तर त्यांच्याशी संवाद साधू नको, माझी इच्छाच नाही तू आज रात्री जावे, माझे ऐक, इतक्या रात्री अपरात्री जाणे बरे नाही. पण ती हट्टी असल्याने आजीचे न ऐकता रात्री जत्रेला जायला निघाले. काही वेळा जत्रेच्या ठिकाणी येऊन पोहोचले. सिनेमा पाहण्यासाठी तिकीट वगैरे काढून आत जाऊन बसले. पण सिनेमा पाहता पाहता त्यांना गाढ झोप लागली. शेवटचा खेळ असल्यामुळे सिनेमा संपल्यावर सगळे लोक निघून गेले. तिथला माणूस जेव्हा आत पाहायला आला तेव्हा माझ्या वडिलांना त्याने उठवले. तोपर्यंत बराच उशीर झाला होता. ते तिथून बाहेर पडले. जत्रेतील दुकाने बंद होऊन बराच वेळ उलटून गेला होता. त्यामुळे सगळीकडे शुकशुकाट पसरला होता. त्यात गावाकडचा परिसर असल्यामुळे लोकांची वर्दळीही नव्हती. ते त्यांच्या गावाच्या दिशेने जायला निघाले. इतक्या रात्री कोणा व्यक्तीची सोबत मिळणेही शक्य नव्हते. काही मिनिटांचा रस्ता पार केल्यावर ते त्या पुलाजवळ आले. त्यांना आजीने सांगितलेली गोष्ट आठवली. तशी हळूहळू त्यांच्या मनात भीती दाटून आली. मन घट्ट करून आजूबाजूला न पाहता ते झपझप पावले टाकत पुलावरून चालू लागले. कधी एकदा हा पूल ओलांडून पलीकडे जातो असं झालं होतं. तो काही सेकंदांचा रस्ता अगदी तासाप्रमाणे भासत होता.
ते पूल ओलांडून पलीकडे आले आणि त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. तसे मागून एक भरडा किळसवाणा आवाज कानावर पडला, कुठे चालला आहेस? तो आवाज ऐकून त्यांचे काळीज भीतीने धडधडू लागले. त्यांनी हिंमत एकवटून मागे पाहिले, पण कोणीही नव्हते. तसे पुन्हा गावाच्या दिशेने जायला ते वळले आणि विजेचा तीव्र झटका लागावा तसे ते शहारले. त्यांच्यासमोर एक वृद्ध व्यक्ती उभा होता. काही कळण्याच्या आतच त्याने आपला हात मागच्या बाजूला नेला आणि आपल्याच पाठीत खुपसलेला एक सुरा बाहेर काढला. ते भयानक दृश्य पाहताच त्यांना भुरळ आली आणि ते तिथेच बेशुद्ध होऊन पडले. जेव्हा जाग आली तेव्हा समजलं की ते स्वतःच्याच घरातल्या बिछाण्यावर होते. त्यांनी आजूबाजूला पाहिले तर त्यांचे बरेचसे नातेवाईक उभे होते, त्यांची विचारपूस करत होते. वडिलांनी घडलेला सगळा प्रकार सांगितला तेव्हा सगळे त्यांना ओरडून म्हणाले, आजपासून तू रात्री अपरात्री बाहेर जायची नाहीस. त्यानंतर वडिलांनी पुन्हा कधीच याबद्दल जास्त पाठपुरावा केला नाही. त्यामुळे तो वृद्ध माणूस नक्की कोण होता हेही त्यांना कधीच कळलं नाही. अनुभव क्रमांक 3, भरत घाडगे. माझे 12वी पूर्ण झाल्यानंतर मी एका बॉयज हॉस्टेलमध्ये नाईट ड्युटीचा जॉब करायचो. नुकताच जॉबला निघालो होतो. तिथला परिसर वगैरे सगळंच माझ्यासाठी नवीन होतं. त्याचवेळी नवरात्रीचे दिवस चालू होते, पण याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती, कारण आमच्या परिसरात नवरात्र वगैरे साजरे करत नसायचे. त्या रात्री मी जॉबला लवकरच गेलो, पण का कोण जाणे खूप झोप येऊ लागली. आता नाईट ड्युटी असल्यामुळे झोपून चालणार नव्हते. झोप उडवण्यासाठी मित्राला फोन केला. त्याच्याशी 2 तास बोललो आणि साधारण 1:30च्या सुमारास बोलणं आटोपून फोन ठेवला. तितक्यात मला एका मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. पण बॉयज हॉस्टेलमध्ये मुलगी कुठून आली असा विचार करत मी त्या आवाजाचा कानोसा घेऊ लागलो. तो आवाज हॉस्टेलच्या मागच्या बाजूने येत होता. तसे मी धावत जाऊन मागच्या बाजूला पाहिले, पण तिथे जात असताना असे जाणवले की तो आवाज माझ्यापासून लांब लांब जातोय. मी हॉस्टेलच्या मागे आलो आणि सगळीकडे पाहू लागलो, पण तिथं कुणीही दिसत नव्हतं. भास झाला असेल असा विचार करून मी माझ्या जागेवर जायला निघालो, पण अचानक पुन्हा तो आवाज माझ्या कानावर पडला. यावेळेस असं जाणवलं की तो आवाज त्या हॉस्टेलच्या दुसऱ्या मजल्यावरून येतोय. मला वाटलं की मला येताना पाहून मुलगी घाबरून वर गेली असावी. मी कसलाही विचार न करता त्या मजल्यावर जायला निघालो. तिथे पोहोचल्यावर जाणवले की तो आवाज एका अंधाऱ्या कोपऱ्यातून येतोय. मी नक्की कोण आहे हे पाहायला पुढे जाऊ लागलो आणि अचानक एका क्षणाला तो आवाज यायचा बंद झाला. माझ्यासोबत नक्की काय घडतंय हेच मला उमगत नव्हतं. 2-3 मिनिटांनंतर पुन्हा तो आवाज ऐकू येऊ लागला. यावेळेस तो आवाज तिसऱ्या मजल्यावरून येत होता.
आता मात्र मी घाबरलो आणि मला घाम फुटू लागला. हृदयाचे ठोकेही वाढत चालले होते. पण हा नक्की काय प्रकार आहे याचा सोक्षमोक्ष लावायचे मी ठरवलं आणि सगळी हिंमत एकवटून त्या आवाजाचा पाठलाग करत मी तिसऱ्या मजल्यावर जायला निघालो. तिथे पोहोचल्यावर तो आवाज पुन्हा बंद झाला. जास्त विचार न करता मी खाली जायला निघालो. खाली आल्यावर पुन्हा एकदा तो आवाज येऊ लागला. यावेळेस तो आवाज अगदी माझ्या जवळून येत होता. मी त्या दिशेने पाहिले तेव्हा कळले की तो आवाज एका पडक्या विहिरीतून येतोय. आता त्या विहिरीजवळ जाऊन आत कोण आहे हे डोकावून पाहण्याइतका शहाणपणा मी मुळीच केला नाही. पण मला कळून चुकले की हा काहीतरी भयंकर प्रकार आहे. मी हॉस्टेलच्या रिसेप्शनच्या ठिकाणी जाऊन गुपचूप बसलो. तिथे हनुमानाचा एक फोटो होता. मला एक वेगळाच आधार वाटत होता. मी आईला फोन करून जे घडत होतं ते सांगू लागलो. ती म्हणाली, तिथेच बसून राहा, बाहेर कुठे जाऊ नकोस. आजपासून नवरात्री सुरू होते. आजपासून देव बांधले जातात आणि भूतं मोकळी होतात. आईचं बोलणं ऐकून मी अजूनच घाबरलो. ती रात्र मी कशीबशी काढली हे माझं मलाच माहिती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी घरी गेलो आणि घरूनच जॉब सोडल्याचं कळवलं. हे तीनही अनुभव तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका. तीन अनुभवांपैकी कोणता अनुभव तुम्हाला सगळ्यात जास्त <clears throat> तीन अनुभवांपैकी कोणता अनुभव तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.